आषाढी एकादशी निमित्त श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिरात दर्शनासाठी भाविकांची रीघ, वारकरी दिंडीसह विविध धार्मिक कार्यक्रम उत्साहात. शिरोळ येथे पुरातन काळातील श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिरात आषाढी एकादशी निमित्त भाविकांची दर्शनासाठी गर्दी झालेली होती. जय हरी विठ्ठल, जय जय श्री रामकृष्ण हरी, श्री विठ्ठल श्री विठ्ठल असा जयघोष करीत शहरातील हजारो भाविकांनी श्री विठ्ठल रुक्मिणी माऊलींचं दर्शन घेतलंय. मंदिरात या निमित्तानं विविध धार्मिक कार्यक्रम भक्तिमय व उत्साहात संपन्न झालेत. सायंकाळी गावातील प्रमुख मार्गावरून वारकरी दिंडी काढण्यात आली. टाळ मृदुंगाच्या निनादात विठू नामाच्या गजरात आज अखंड शिरोळ शहर नाहून गेलं होतं. आषाढी एकादशीनिमित्त येथील श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिरात विद्युत रोषणाई व फुलांची सजावट करून मंदिराच्या गाभाऱ्यात आकर्षक आरास करण्यात आलेली होती. येथील देसाई परिवाराच्या वतीनं आषाढी एकादशीनिमित्त श्री विठ्ठल रुक्मिणी माऊलींच्या दर्शनासाठी येणाऱ्या भाविकांसाठी फराळाचं वाटप करण्यात आलं. दरम्यान शिरोळ तालुक्याचे लोकप्रिय आमदार डॉक्टर राजेंद्र पाटील यड्रावकर यांनी मंदिराला भेट देऊन श्रींचं दर्शन घेतलंय. यावेळी विनायकराव घोरपडे, ॲडव्होकेट राजेंद्र चव्हाण यांच्या हस्ते सहपत्नीक श्री विठ्ठल रुक्मिणीच्या मूर्तीस अभिषेक घालून पूजन करून आरती करण्यात आली. देसाई परिवाराच्या वतीनं आलेल्या पाहुण्यांचं स्वागत करण्यात आलं. यानंतर मंदिरात दर्शनासाठी पहाटेपासूनच वारकरी भाविक भक्तांची मोठी रीघ लागलेली होती. बोला पुंडलिक वरदे हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ महाराज की जय, श्री रामकृष्ण हरी जय जय हरी विठ्ठल, श्री विठ्ठल विठ्ठलच्या अखंड नामस्मरणात भाविकांनी आपल्या विठुरायाचं दर्शन घेऊन सुख समृद्धी शांतीसाठी प्रार्थना केली.